हिंदू महासंघाकडून पुण्यात ठिकठिकाणी संसदेत घुसखोरी करणाऱ्या अमोल शिंदेंच्या समर्थनार्थ फ्लेक्स लागले असून यावरून आता हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सौरभ वीरकर यांनी केली आहे. तशाच प्रकारचं पत्र देखील त्यांनी पुण्याचे डीसीपी संदीप गिल यांना दिलंय आणि सोबतच त्यांना निवेदन देखील दिले आहे की आनंद दवे यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई व्हावी व त्यांचे अनधिकृत फ्लेक्स काढण्यात यावे.
मी आत्ताच पोलिसांना पत्र दिले एका प्रकारासाठी. नक्की प्रकार काय तो?
नमस्कार, मी सौरभ वीरकर, पुण्याचा नागरिक आहे. नुकत्याच आपल्या संसदेवर झालेल्या हल्ल्यासंदर्भात ज्या 5 तरुण तरुणींना अटक झाली त्यातला एक तरुण अमोल शिंदे हा महाराष्ट्रातला सोलापूरचा आहे. या सर्व लोकांवर सरकारने UAPA अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. अशा UAPA ज्यांच्यावर लागलेला आहे असे दहशतवादी असलेल्या या लोकांच्या समर्थनार्थ पुण्यातील हिंदू महासंघाचे आनंद दवे यांनी समर्थनार्थ फ्लेक्स लावले होते आणि त्या संदर्भात मी निवेदन पोलिसांना दिलेलं आहे. माझं त्याबाबतीत असं म्हणणं असं आहे की मी देखील हिंदू आहे आणि माझं हिंदुत्व असं नाही की जे अतिरेक्यांना समर्थन करतं, तर नक्की यामागे दवे यांचा याच्यामागे भूमिका काय आहे असं एक माझं स्वरूपाचं म्हणणं होतं. आणि दुसरं, जर अशा दहशतवाद्यांना आनंद दवे समर्थन करत असतील तर या घटनेशी किंवा या ग्रुपशी त्यांचा काही थेट संबंध आहे का, अशी पोलिसांनी कसून चौकशी करावी असं माझं निवेदन आहे पोलिसांना.
पोलिसांनी काय आश्वासन वगैरे दिले का?
या संदर्भात काल पुण्याचे DCP Sandeep Gill साहेब यांच्याशी भेट झाली, त्यांनाच निवेदनपत्र थेट दिलेलं आहे आणि त्यांनी योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही दिलेली आहे, याचा मला आनंद आहे.